प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सागरचं बोलणं ऐकून मुक्ता पूर्णपणे खचून गेलेली असते. ती खूप रडत असते, तर मिहिका तिला समजावत तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. मात्र मुक्ता रडतच म्हणते की मिहू, हे सगळं काय होऊन बसलं गं? मला एकाच वेळी स्वतःचा खूप राग येत आहे आणि जे काही घडलं त्यामुळे त्रासही होत आहे. सागर माझ्यासोबत असं का वागले तेच मला कळत नाही. आणि त्यावर मिहू तिला समजावत शांत करण्याचा प्रयत्न करते. ती म्हणत असते की सागर जिजू असं वागले त्यावर माझा अजूनही विश्वास बसत नाहीये. त्यांनी फक्त प्रेमाचं नाटक केलं. तुला काय वाटेल याचा त्यांनी विचारही केला नाही. तू तर सागर जिजूंवर खरंच मनापासून प्रेम करत होतीस ना? आणि त्यावेळी मग मुक्ता तिला सांगते की नाही मिहू, माझं मुळात सागरवर प्रेम नव्हतं. तुमची जनरेशन काय अशी लगेच प्रेमात पडते का गं? मुक्ताचं ते बोलणं ऐकून मिहिकाला धक्काच बसतो. ती म्हणते की ताई, नक्की काय म्हणायचं आहे तुला? आणि त्यावर मुक्ता तिला सांगते की माझ्या आधी सागरच्या बाबतीत खूप गैरसमज होते, मात्र आमचं लग्न झाल्यानंतर मी जशी जशी त्यांना ओळखू लागले तसतसे माझे ते गैरसमज दूर होत गेले. सागर एक माणूस म्हणून किती चांगले आहेत ते मला समजलं आणि मग त्यानंतर हळूहळू आमच्यामध्ये मैत्री झाली. मला सागरबद्दल विश्वास वाटू लागला, ते सुद्धा ठामपणे माझ्या पाठीशी उभे राहू लागले आणि त्याचमुळे माझ्या त्यांच्याकडून अपेक्षा वाढल्या गेल्या. मला माहिती आहे की आत्ता आम्ही प्रेमाच्या पायरीपर्यंत पोहोचलो होतो, पण आत्ता हे जे काही घडलं ना ते बघून असं वाटतंय की सगळं काही हातातून निसटून गेलं आहे किंवा माझ्या हातात कधी काही नव्हतंच. आणि मुक्ताची ती अवस्था बघून मिहिकाला खूप वाईट वाटते. तर दुसरीकडे सागरही मिहीरला घडलेला सगळा प्रकार सांगतो आणि सागर असं वागला आहे हे बघून मिहीरलाही खूप वाईट वाटतं. तो सागरला समजावत असतो की दादूस, असं का वागलास तू? ती सावनी कशी बाई आहे माहिती आहे ना तुला? मग तिला दाखवण्यासाठी तुला मुक्ता वहिनीला फसवण्याची, तिच्याशी खोटं बोलण्याची काय गरज होती? मुक्ता वहिनीला काय वाटेल याचा तू एकदाही विचार का नाही केला? आणि त्यावेळी सागर म्हणतो की हे सगळं काही माझ्या हातून चुकून घडलं आणि त्यावेळी मला फक्त आदित्यला थांबवायचं होतं, त्यामुळे मग मी काय बोलून गेलो माझं मलाही कळलं नाही. असं होतं ना रे कधी कधी की आपल्याला वेगळंच काहीतरी बोलायचं असतं पण आपण वेगळंच बोलून जातो. त्यावर मिहीर म्हणतो की दादूस, मला कळतंय सगळं, पण तू जे काही वागला ना ते खूप चुकीचं आहे. आत्तापर्यंत मी प्रत्येक वेळी तुझ्या पाठीशी ठामपणे उभा राहिलो, पण आता नाही. मुक्ता वहिनीला या सगळ्याचा किती त्रास झाला आहे हे कळतंय ना तुला? तर दुसरीकडे मुक्तासुद्धा रडतच मिहिकाला सांगत असते की सागरमध्ये आणि माझ्यामध्ये चांगली मैत्री झाली होती. छायाताई किंवा मम्मी जर मला कधी काही बोलल्या तर ते प्रत्येक वेळी माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहत होते, त्यामुळे मग माझ्याही त्यांच्याकडून अपेक्षा वाढल्या.
खरं तर मीच मूर्ख आहे, मी या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवायलाच नको होता. आणि त्यावेळी मिहिका म्हणते, पण ताई कदाचित असं नसेल ना की त्या आदित्यला थांबवण्यासाठी सागर जिजू खोटं बोलले. आणि त्यावर मुक्ता रडतच विचारते, पण आदित्यला चांगलं वाटावं म्हणून मला हर्ट करणं हे बरोबर आहे का? आणि मी सुद्धा त्यांच्यामधील आणि आदित्यमधील अंतर कमी करण्याचाच प्रयत्न करत होते ना, मग ते माझ्याशी असं का वागले? आणि त्यावेळी मग मिहिका रडतच तिला मिठी मारते. ती म्हणत असते की ताई तुला काय वाटते ते मी समजू शकते, कोणीतरी आपला विश्वासघात केल्यावर काय वाटतं हे मलाही माहीत आहे, पण तू प्लीज या सगळ्याचा एवढा विचार नको करू, नाही तर तुला वेड लागेल. आणि त्यावेळी मुक्ता म्हणते की नाही मिहू, मी हे असं अफोर्ड नाही करू शकत, मला स्वतःला सांभाळावंच लागेल, कारण माझ्याकडे माझी माणसं आहेत, त्यांच्यासाठी मला स्वतःला सावरावंच लागेल. आणि मग त्यानंतर ती मिहिकाला सांगते की आता मी त्या घरात फक्त सईची आई म्हणून राहणार, आता माझ्या सागरकडून दुसऱ्या कोणत्याही अपेक्षा नाहीत. आणि मग त्यानंतर ती तेथून निघून जाते. तर दुसरीकडे सागरलाही घडलेल्या प्रकाराचा खूप त्रास होत असतो. तो म्हणत असतो की मुक्ताने माझ्यासाठी तिचं काम बाजूला ठेवलं, माझ्यासाठी ती स्पर्धा जिंकली, माझ्यामधील आणि आदित्यमधील अंतर कमी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, मात्र या बदल्यात मी त्यांना काय दिलं तर फक्त मी त्यांचा विश्वासघात केला. आणि त्यावर मिहीर म्हणतो की दादूस हे सगळं तू फक्त त्या सावनीला दाखवण्यासाठी केलंस ना रे. आणि त्यावर सागर सांगतो की नाही मिहीर, मी काही गोष्टी मनापासून केल्या, मी मुक्ताच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलो ते मनापासून, मी तिची बाजू घेतली तीसुद्धा मनापासून. मला मान्य आहे की त्या दिवशी स्पर्धेच्या वेळी मी त्यांना मिठी मारली ती फक्त सावनीला दाखवण्यासाठी, पण त्यावेळी माझ्या नजरेत त्यांच्याबद्दल जे कौतुक होतं, जो अभिमान होता तो खरा होता. आणि त्यावेळी मिहीर म्हणतो की दादूस हे जरी सगळं खरं असलं ना, पण तरी हे दुधापासून पाणी वेगळं करून दाखवण्यासारखं आहे आणि हे तू कसं करणार आहेस. आणि त्याचं ते बोलणं सागरला देखील पटतं. आपल्या हातून खूप मोठी चूक झाली आहे याची त्याला जाणीव असते. तर मिहीर त्याला सांगतो की तू मुक्ता वहिनीची माफी माग, मला माहिती आहे की ती तुला लगेच माफ नाही करू शकणार, पण प्लीज तू तिची माफी माग. आणि त्यावर सागर म्हणतो की एकदा काय, मी त्यांची हजार वेळा माफी मागायला तयार आहे, कारण मी चूकच तशी केली. तर दुसरीकडे मुक्ता घरी जाण्यासाठी निघालेली असते. तिला सतत आज घडलेला प्रकार, सागरचं बोलणं आठवत असतं आणि त्या सगळ्या गोष्टी आठवून तिला खूप त्रास होत असतो. त्यानंतर तिला सागर आणि तिच्यामधील काही चांगले क्षणही आठवतात, मात्र ते सगळंच खोटं होतं असा तिचा गैरसमज होतो. तर दुसरीकडे सागरची सुद्धा तीच अवस्था असते. त्यानंतर संध्याकाळी मिहिका घरी जाते. माधवी तिच्यासाठी कॉफी घेऊन येते. मिहिकाला विचारत असते की कसं झालं तुमचं होळी सेलिब्रेशन, आणि त्यावर मिहिका सांगते की बरं होतं. आणि त्यामुळे माधवी विचारते की नेमकं काय झालं आहे, तुला मला काही सांगायचं आहे का? आणि त्यावर मिहिका म्हणते हो मावशी. आणि ती माधवीला सांगते की आज त्या ठिकाणी सागर जिजूंनी मुक्ताताईला प्रपोज केलं आणि ते ऐकून माधवी तर खूपच खुश होते. मात्र त्यानंतर मिहिका म्हणते की मी सुद्धा खूप मूर्ख आहे. मी मुक्ताताईला सांगितलं की जिजूंनी तुला प्रपोज केलं आहे तर मग तू सुद्धा त्यांना जाऊन प्रपोज कर, त्यांना गुलाबाचं फूल दे. आणि मग त्यावर माधवी म्हणते की ही तर चांगलीच गोष्ट आहे ना, पुढे काय झालं? आणि मग त्यावर मिहिका त्यानंतर घडलेला सगळा प्रकार सांगते आणि तो सगळा प्रकार ऐकून माधवीला तर मोठा धक्काच बसतो. ती म्हणते की सागरराव मुक्तासोबत असं कसं वागू शकतात, म्हणजे आत्तापर्यंत त्यांनी जे काही केलं ते फक्त एक नाटक होतं का सावनीला दाखवण्यासाठी? आणि त्यावर मिहिका रडतच हो म्हणते. ती म्हणते की मुक्ताताईला हे सगळं जेव्हा सागर जिजूंच्या तोंडून कळलं तेव्हा तिला खूप त्रास झाला, ती पूर्णपणे खचून गेली होती आणि खरं तर तिने याबद्दल कोणाला काही सांगितलं नाही. मी चुकून त्या ठिकाणी गेले तेव्हा मला हे सगळं समजलं. त्यावर माधवी म्हणते मग तू त्याचवेळी मला त्या ठिकाणी का नाही बोलावलं? मी त्या सागररावांना चांगलाच जाब विचारला असता, ते माझ्या मुक्तासोबत असं कसं वागू शकतात? आणि त्यावर मिहिका म्हणते की मावशी मी तुला बोलावणारच होते, पण मुक्ताताईची अवस्था मला बघवली नाही. अजून एक ड्रामा, अजून एक वादविवाद तिला सहन झाला नसता, त्यामुळे मी तुला त्या ठिकाणी बोलावलं नाही. आणि त्यावर माधवी म्हणते की त्या आदित्यमधील आणि सागररावांमधील अंतर कमी करण्यासाठी मुक्ताने जीवाचं रान केलं आणि त्या बदल्यात सागररावांनी हे केलं का? हीच त्यांनी माझ्या मुक्ताची किंमत केली का? आणि मग ती लगेच तिकडे जाण्यासाठी निघते, पण मिहिका तिला थांबवते. ती म्हणते की मावशी आपण त्यांच्यासोबत बोलूयात पण आत्ता नाही. त्यामुळे मग माधवी ही शांत बसते. दुसरीकडे आदित्य त्याचं आणि सागरचं चित्र काढत असतो. त्याला सतत सागर आणि त्याने एकत्र घालवलेले क्षण आणि सागरचं बोलणं आठवत असतं आणि तो मनाशी म्हणत असतो की ही होळी आणि माझ्या पप्पांना मी कधीच विसरणार नाही. तर दुसरीकडे इंद्राचं डोकं दुखत असतं, त्यामुळे ती मोठमोठ्याने ओरडत असते. तितक्यात बापू त्या ठिकाणी येतात आणि तिला गोळी घ्यायला सांगतात, पण ती म्हणते की मला गोळी नको आहे तर चहा हवाय. आणि मग ती मुक्ताला आवाज द्यायला सुरुवात करते. त्याचवेळी सागरही त्या ठिकाणी येतो. तर इंद्रा पुन्हा त्याच्यासमोर तिचं रडगाणं सुरू करते आणि त्याचवेळी सई त्या ठिकाणी येत इंद्राला सांगते की मुक्ताई घरात नाही आहे, मी तिला सगळीकडे शोधलं, ती कुठेच सापडली नाही. आणि ते ऐकून हे सगळेजण काळजीत पडतात. त्यातच मुक्ताचा मोबाईल देखील घरातच असतो, त्यामुळे सागरला खूप टेन्शन येतं. इंद्रा मात्र मुक्ताविषयीच वाईट बोलत म्हणत असते की सणासुदीचं घरी थांबण्याऐवजी ही कुठे गेली आहे काय माहीत, माहेरीच जाऊन बसली असेल. आणि त्यावेळी सागर तिला गप्प राहायला सांगतो आणि मुक्ताच्या माहेरी म्हणजेच माधवीकडे जातो. त्याला बघून माधवी अजूनच चिडते. तर सागर म्हणत असतो की मला मुक्ताशी बोलायचं आहे आणि तो घरात येतो.
मात्र माधवी त्याला सांगते की मुक्ता इथे नाही आहे आणि मग तो मुक्तासोबत जे काही वागलेला असतो त्याचा ती त्याला जाब विचारते. ती म्हणते की आधी माझे तुमच्या बाबतीत ना खूप गैरसमज होते, मात्र पुरूला तुम्ही चांगले वाटलात आणि म्हणून त्याने हे विचित्र लग्न ठरवलं. मला आणि मुक्ताला हे अजिबात मान्य नव्हतं, पण तरीसुद्धा आम्ही होकार दिला आणि काही महिन्यांनी आमचंसुद्धा मत बदललं. असं वाटलं की आम्ही तुमच्या बाबतीत चुकीचा विचार करत होतो आणि पुरूच बरोबर होता, पण आता तुम्ही जे काही वागला आहात ना त्यावरून कळतंय की आम्ही तुमच्याबाबत जो विचार करत होतो ना तोच बरोबर होता आणि पुरू चुकीचा होता. आणि ते ऐकून सागर खाली मान घालतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सागर मुक्ताची कान पकडून खाली बसून माफी मागतो आणि तिला म्हणतो की आपण पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करूयात. मात्र मुक्ता काही न बोलता तेथून निघून जाते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.